AWAZ कसमादेचा. वृद्ध महिलेला रस्त्यावर आपटून दुचाकीस्वारानं भरदिवसा सोनसाखळी खेचण्याचा प्रकार दहा दिवसांपूर्वी मालेगाव इथं घडला होता. या प्रकरणाचा तपास लावण्यात मालेगाव छावणी पोलिसांना यश आलंय. कल्याणचे दोन चोर यात गुंतल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून त्यातील एका संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून चोरी झालेली सोनसाखळी आणि दुचाकी जप्त करण्यात आली. बावीस जुलै रोजी सकाळी मालेगाव येथील रहिवासी कुसुमबाई शिरोडे वय वर्ष ऐंशी या मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. पावणे नऊ वाजेच्या सुमारास लोढा भवन या उच्चभ्रू वस्तीतील रस्त्यानं त्या घराकडे पायी जात असताना पाठीमागून आलेल्या दुचाकीस्वार त्याच्या पुढे काही अंतर गेला. पुन्हा माघारी वळला. कुसुमबाई यांच्या गळ्यातील दोन तोळे वजनाची सोनसाखळी खेचून तो लगेच पळाला. सोनसाखळी खेचण्याच्या प्रयत्नात चोरट्यानं असा काही जोरात हिसका दिला की कुसुमबाई चक्क रस्त्यावर आपटल्या. या घटनेत त्यांना मुक्कामार लागला. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाला होता. त्याच्या आधारे छावणी पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक जाधव आणि उपनिरीक्षक सचिन चौधरी यांनी चोरांचा चांगला तपास लावण्यासाठी तातडीनं चक्रे फिरवली. चोरट्यानं हेल्मेट घातलं होतं, त्यामुळे त्यांची ओळख पटणं तसं अवघड होतं. मनमाड चौफुली मार्गे चांदवड आणि पिंपळगाव टोलनाका ओलांडून चोरटा त्याच दुचाकीनं नाशिकच्या दिशेनं गेल्याची माहिती पोलीस तपासातून पुढे आली. त्यानुसार नाशिकच्या पोलिसांना कल्पना देण्यात आली. नंतर नाशिकच्या पाथर्डी भागात एका ठिकाणी दुचाकी उभी करून हा चोरटा नाशिक इथं थांबलेला त्याचा साथीदार आणि अन्य दुचाकीनं आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोहोचले. आडगाव पोलीस दोघांच्या मागावर असताना त्याच दिवशी ते तिथं दुसऱ्या एका महिलेची सोनसाखळी खेचून त्यांनी पलायन केलं. पोलिसांनी त्यांचा पाठलाग सुरू केल्यानंतर भेदरलेल्या संशयितांनी दुचाकी रस्त्यात घसरून पडली तेव्हा एक जण पळाला, मात्र दुसऱ्याला पकडण्यात पोलिसांना यश आले. अली हसन अफसर वयवर्ष पंचवीस आणि कासिम अफसर इराणी वयवर्ष पंचवीस अशी या चोरांची नावं असून ते दोघंही कल्याण येथील रहिवासी आहेत. पोलिसांना गुंगारा देणाऱ्या कासिम इराणीनं मालेगावातील महिलेची सोनसाखळी खेचली होती असं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. ही सोनसाखळी अली यांच्या ताब्यातून हस्तगत करण्यात आली आहे. तसेच संबंधित दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. फरार कासिमला लवकरच पकडण्यात येईल असा विश्वास तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी यांनी व्यक्त केला आहे.
हे असे जे किस्से वारंवार घडत आहेत, हे किस्से वारंवार घडू नये म्हणून नागरिकांनी सतर्कता बाळगावी आणि पोलीस प्रशासनाची तात्पर्य दाखव तात्पर्यता दाखवली आणि चोराला मुद्देमालासह जे पकडण्यात आले, त्यामुळे पोलीस प्रशासनाचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
अ, छावणी पोलीस ठाणे हद्दीमधील अ, लोढा भवन, सटाणा रोड, एम बी केमिकल समोर अ, दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे नऊ वाजता जे चंद्रकांत दत्तात्रय दत्तात्रय शिरोडे यांची आई ज्या आहेत, तर त्या सकाळी पायी चालत असताना एक अ, इसम, संशयित इसम हा टू व्हीलरवरती आला. बर्गमॅन गाडी होती त्याच्याकडे आणि हेल्मेट घातलं होतं त्यांनी आणि कोण त्या रस्त्याला कोणी नाही याचा फायदा घेत त्या माऊलीच्या गळ्यातील चेन हिसकावून तो नाशिक या दिशेने रवाना झाला. आम्ही तात्काळ त्यानंतर एल सी पथक असतील, आमच्या डी बी पथक असतील, ते त्यांच्या मागे पाठलाग करत नाशिकच्या दिशेने रवाना झाले. दरम्यानच्या काळामध्ये हा जो आरोपी आहे त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे तो नाशिकमध्ये होता. ह्यांनी ज्या ह्या गुन्ह्यात वापरलेली जी बर्गमॅन आहे तर त्यांनी अं, तिथंच ती अं, विल्लोळी या ठिकाणी लावली आणि दुसरा जो आरोपी आहे पल्सरवर होता, त्याच्या पल्सरवर हा दोघं बसले आणि पुन्हा एक तिथं एक चेन स्नॅचिंग केली नाशिकमध्ये. आणि चेन स्नॅचिंग करत असताना आडगाव पोलिसांनी त्यांना, ते गाडीवरून पडले, त्यानंतर दोघं पळाले. आडगाव पोलिसांनी पाठलाग करून एकाला पकडला, दुसरा फरार झालेला आहे. आपल्या गुन्ह्यामध्ये जो जी गाडी वापरलेली आहे ती गाडी पण या ठिकाणी मिळून आली आणि माऊलीच्या गळ्यातील चेन आहे तर चेन सुद्धा ह्या आरोपीकडे मिळून आलेली आहे. हा जो पकडलेला आपल्या आरोपी जो आहे त्याचं नाव आहे हसन अली हसन अफसर उर्फ अबू मेला आणि दुसरा जो आहे त्या साथीदार पळून गेलेला कासिम अफसर इराणी. हे दोघं जे आहेत आंबेवली, तालुका कल्याण, ठाणे जिल्हा या ठिकाणचे आरोपी आहेत आणि यांच्यावरून आणखी गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास चालू आहे. सध्या जो अं, अली हसन अफसर जो आहे तो सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. त्याला आज कोर्टासमोर हजर करतो आहे. पुढील तपास जो आहे ते पी एस I Chaudhari करत आहेत.